कल्याण पूर्वेत कॉलेज तरुण होत आहेत चरस गांजा नशाधीन. कल्याण पूर्व येथील 100 फुटी रोड लगत असलेल्या टर्फ शेजारी लहान बालके स्पोर्ट्स शिकत असताना शेजारीच काही कॉलेज तरुण नशाधीन होत असल्याचं दुर्दैव कल्याण पूर्वेकरांना दिसतंय. आई वडील पालक उराशी मोठी स्वप्न बाळगून मुलांना कॉलेज शिक्षणासाठी पाठवत असतात, मात्र काही मुलं चरस गांजाची नशाधीन होताना दिसत आहेत. Aadiraj Mediaची टीम कल्याण पूर्व येथील 100 फुटी रोड कॉलेज परिसरामध्ये तरुणांच्या प्रगतीची, खेळाडू वृत्तीची पाहणी करण्यासाठी गेली असताना काही तरुण क्रीडा खेळामध्ये मग्न असून शेजारीच काही तरुण तर चक्क चरस गांजा पिण्यामध्ये मग्न असल्याचं दिसून आलंय. आमची टीम त्या ठिकाणी गेली असता गांजा पिण्यासाठी असलेली चिलीम, सिगारेट, बिडी कॅमेरामध्ये कैद झाली आहे. देशाचं भविष्य तरुण पिढी नशाधीन होत असताना पाहून कल्याण पूर्वचे, महाराष्ट्राचे, देशाचे दुर्दैव समोर दिसतंय. निर्जन किंवा वर्दळीचे ठिकाण असो, सर्रास गांजाडी शहरांमध्ये बसलेले दिसत आहेत. यातून गुन्हेगारी प्रमाणामध्ये देखील वाढ होताना दिसतीये. कल्याण पोलीस मोठ्या प्रमाणामध्ये नशाखोरांविरोधात सक्त कारवाई करत असून पोलिसांना मोठ्या प्रमाणात यश देखील मिळतंय. मात्र कॉलेज परिसरातील निर्जन ठिकाणी पोलिसांनी अशा अड्ड्यांवर देखील गस्त घालून कारवाई करणं तितकंच गरजेचं आहे. Sharad Shinde, Aadiraj Media, Kalyan.